हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता गरमी सुरू झालेली आहे आणि आपल्याला रोज असं वाटतं काहीतरी थंड खावं प्यावं. तर आज मी थंडगार असा मट्टा बनवते. तर बघू शकता अगदी खूप छान साधी सिंपल अशी रेसिपी मी बनवलेली आहे आणि अगदी झटपट तयार होते. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत, तर ते तुम्ही तुमच्या तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अगदी थोडंसं आलं, त्याचे पण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि अगदी थोडासा पुदिन्याची पाने घेतलेली आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घेतलं आहे आणि आता घालणार आहोत आपण चवीनुसार मीठ. तर मी पाव चमचा मीठ घातले. त्यानंतर अर्धा चमचा साखर घातलेली आहे. तर ते तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही गूळ वापरू शकता साखर नसेल खात तर. त्यानंतर ते मी अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता ते छान असं वाटलं गेलेलं आहे. आणि आता आपण पुढची प्रोसेस सुरू करूयात. तर त्यासाठी मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये साधारणतः हे पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम दही आहे, तर ते मी मिक्सरच्या भांड्यात घेतलं आहे. आणि त्यानंतर एक वाटी पाणी, म्हणजे जेवढं दही आहे तेवढंच पाणी घेतलेलं आहे. तर हे थंड पाणी आहे फ्रीजमधलं, किंवा मग तुम्ही बर्फाचे तुकडे पण यूज करू शकता, म्हणजे आपला मट्टा अगदी थंड असा होतो. आणि आता हे आपल्याला एकदा मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे जे गुठळ्या वगैरे असतात तर ते सगळं असं एकसारखं होऊन जातं. तर मी आता ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे. आणि आता त्यानंतर आपण घालूयात हे वाटलेलं वाटण मिरचीचं. तर मी जेवढं मिरचीचं वाटण वाटलं ते मी सगळं या ताकामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता ते छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक मी ते आता ढवळून छान असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना. तर आपण वाटणात पण कोथिंबीर आणि पुदिना घातला आहे आणि मी नंतर थोडासा वरून बारीक चिरलेला पण घातलेला आहे. तेही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मिक्स झालं की आपला मट्टा रेडी आहे. तर मी आता तो सर्व करून घेते. तर साधारणतः पाव किलो दह्यामध्ये हे कुल्लड जे आहेत ते 4 कुल्लड भरून मट्टा तयार झाला. तर मी आता ते काढून घेते.
तर गरमीच्या दिवसामध्ये आपल्याला सतत असं काही ना काहीतरी थंड आणि आपल्या पोटाला गारवा राहावा म्हणून आपण खाल्लंही पाहिजे असं काही ना काहीतरी. तर मी घरातच अगदी साध्या सिंपल पद्धतीनं अगदी छान असा मट्टा बनवलेला आहे. तर तुम्ही एकदा असाच प्रकारे मट्टा तयार करा, तुम्हालाही आवडेल. तर आता सर्व करून झालेला आहे. त्यानंतर मी वरून परत थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घातलेला आहे. त्यानंतर घातलेला आहे भाजलेल्या जिऱ्याची पावडर अगदी थोडीशी. तर अशा प्रकारे आपला मट्टा रेडी झालेला आहे. तर ही अगदी साधी सिंपल अशी मट्ट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.